या निवडणुकीमध्ये काही दिवस अगोदर उतरलेला आहे आज मी स्वतः श्रीदेव पाटेकरांचा आशीर्वाद घेऊन आमच्या सावंतवाडीकरांच्या या शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून ही निवडणूक महत्वाची असल्यामुळे आज देवाचा आशीर्वाद घेऊन आमच्या श्रद्धाताई आणि आमचे पूर्ण भारतीय जनता पक्षाचे आमचे सगळे उमेदवार त्यांच्या प्रचारासाठी सावंतवाडीकरांशी संवाद साधण्यासाठी आणि त्याहीपेक्षा सावंतवाडीकरांचं ऐकण्यासाठी मी आज सावंतवाडीमध्ये आज आलेलो आहे काही प्रभागामध्ये सावंतवाडीकरांचं ऐकण्यासाठी त्यांचा संवाद साधण्यासाठी मी आता जाणार आहे ह्याच्यानंतर आमच्यासाठी ह्या निवडणुका चारही निवडणुक्या भारतीय जनता पक्ष म्हणून या चारही शहरांचा विकास करण्यासाठी आम्ही ही निवडणूक लढवतो आहे निवडणूक लढवण्याचा हेतू आणि अजेंडा आणि आमच्या जाहीरनामा आणि उद्दिष्ट आमच्या सावंतवाडी शहर हे आदर्श शहर बनावं अठरा प्रकारच्या नागरी सुविधांसकट इथे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून चांगल्यात ते चांगले प्रकल्प यावेत सावंतवाडी शहराचा विकास हा एक रोल मॉडेल शहर म्हणून आम्ही तयार करू शकू या दृष्टिकोनातून आम्ही हा ही निवडणूक आम्ही लढवतोय सावंतवाडीच्या राजघराण्याला एक मोठी मोठी परंपरा आहे इतिहास आहे आणि त्याला आता सत्तेची जोड देऊन या सावंतवाडीमध्ये आमच्या श्रद्धा नेतृत्वाखाली आमचे सगळे उमेदवार एकत्र येऊन आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आदरणीय आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आमचे खासदार सन्मान्य साहेब आमचे प्रदेश प्रदेश अध्यक्ष सन्मान्य रवी चव्हाण आणि मी स्वतः जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून सावंतवाडीकरांना आम्हाला विश्वास द्यायचा आहे की भारतीय जनता पक्षाचे आमचे हे सगळेच उमेदवार आणि आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार असे श्रद्धा ताई यांच्यावर तुम्ही विश्वास आणि ह्यांना मतदाना अगर आशीर्वाद तुम्ही दिलात तर मी आपल्याला विश्वास देतो या पुढच्या पाच वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने आज आमचं केंद्रात आणि राज्यात सरकार आहे या सत्तेच्या माध्यमातून सावंतवाडीचा विकास आम्ही शंभर टक्के करण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचलू कुठल्याही बाबतीमध्ये निधी तुझी कमतरता होणार नाही कारण का सत्तेमध्ये आम्ही केंद्रात आणि राज्यात असल्यामुळे त्याचबरोबर जिल्ह्याच्या आर्थिक चाव्या पण पालकमंत्री म्हणून माझ्याकडे असल्यामुळे सावंतवाडीचा सावंतवाडीचा विकास आम्ही सक्षम पद्धतीने करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही भक्कम आहोत आणि त्या दृष्टिकोनातून पावलं टाकण्यासाठी आम्ही तयार आहोत श्रद्धाताईंच्या नेतृत्वाखाली हे अतिशय उच्च शिक्षित आहेत त्यांनी त्यांच्या पूर्ण कृतीतून समाजसेवाचा वारसा जे त्या पुढे घेऊन जात आहेत ते त्यांनी त्यांच्या कृतीतून दाखवून दिलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे आम्हाला पूर्ण ह्या प्रवासामध्ये सावंतवाडीकरांचा एकोणीस मध्ये भाजपचा पहिला नगराध्यक्ष दुसऱ्यांदा नगराध्यक्ष बसवण्यासाठी प्रयत्न काय असतील आणि काय विजन असणार आहे आपलं विजन असं आहे की सावंतवाडी शहर हे तसं सिंधुदुर्गच्या जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाचं शहर आहे म्हणजे आपल्याकडे ऐतिहासिक वारसा आहे त्याचबरोबर ह्या शहराची बाजारपेठ अतिशय म्हणजे मोठी उलाढाल करणारी ही बाजारपेठ आहे आणि पर्यटनाच्या दृष्टिकोनातून हा अतिशय महत्वाचा असं शहर आहे आणि त्याला डेव्हलप करण्याचं त्याला विकसित करण्याची एक चांगली संधी पुढच्या पाच वर्ष आम्हाला भेटत आहे हे जी निवडणूक ही पोटनिवडणूक होती म्हणून पूर्ण काळ आम्हाला भेटला नाही तेव्हा मी स्वतःही आमदार होतो पण आज ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे आम्हाला देवेंद्रजींची साथ आहे आम्हाला मोदी साहेबांची साथ आहे आदरणीय राणे साहेबांची साथ आहे म्हणून मला विश्वास आहे जसं मी सांगितलं की राजघराण्याचा इतिहास आणि त्याचबरोबर सत्तेची जोड हे दोन्ही मिळून आपण सावंतवाडीला एक आदर्श शहर बनवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सज्ज आहोत इथले आमदार दीपक केसरकर एकवीस तारीखपर्यंत आपण युतीसाठी आग्रही आहोत भाजपने तसा प्रयत्न केला तर आपला त्याला पाठिंबा असेल असं म्हणतात पण तुम्हाला काय वाटतं युती होईल की नाही लक्षात घ्या सगळ्या वरिष्ठ पातळीवर ठरणाऱ्या गोष्टी आहेत युती संदर्भात चर्चा करायची असेल तर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब वादन रवी चव्हाण आदरणीय राणे साहेब या सगळ्या पातळीवरची चर्चा होणार आहे कार्यकर्ते म्हणून आम्हाला जो काय जी काही दिशा दाखवली गेलेली आहे त्या दिशावर चालण्याचं आम्ही सगळं काम करतोय आम्हाला भारतीय जनता पक्ष हा एक राष्ट्रीय पक्ष आहे आमच्याकडे सगळ्या बाबतीचा अभ्यास करण्याची एक रचना ठरलेली आहे एक ढाचा आहे तर त्याप्रमाणे आम्हाला आमच्या वरिष्ठांकडून जो काय आदेश मिळालेला आहे त्याप्रमाणे आम्ही खरं म्हटलं तर काम करतोय माझी अपेक्षा अशी होती की श्रद्धाताईंनी ताईंचा जेव्हा आग्रह धरला किंवा त्यांनी मनात आणलं की मी निवडणूक लढावी राजघराने मी एकत्र येऊन जेव्हा जाहीर केलं की आमची इच्छा आहे की आम्ही ही निवडणूक लढावी तेव्हा बाकींचं तर ना माहीत नाही मला थोडी दीपक केसरकर साहेबांकडून वेगळी अपेक्षा होती त्यांचे राजघराण्याबरोबर अतिशय जुने संबंध आहेत जुनं घट्ट नातं आहे तेव्हा राज आणि ह्या राजघराण्यांनी आपल्या सावंतवाडीकरांना भरपूर दिलेला आहे वारंवार आशीर्वाद पण दीपक केसरकर साहेबांना वारंवार दिलेला आहे तर मला वाटतं की ही निवडणूक राजकारणाच्या पलीकडे पाहिली पाहिजे आपल्याला कुठे ना कुठेतरी परतफेड करण्याची संधी भेटते आहे आपल्याला राजघराण्यातून एका व्यक्तीने जर इच्छा व्यक्त केली तर खरं म्हंटल तर प्रत्येकाने भिनशंत पाठिंबा श्रद्धाताईंना दिला पाहिजे होता अशी माझी साधी अपेक्षा होती पण ठीक आहे शेवटी राजकारण हा निवडणूक राजकारण आणि ही निवडणुका हा वेगळा विषय असल्यामुळे मी अजून काय त्याच्यामध्ये बोलू शकत नाही आता म्हटलं की केसरकरांना राजकारणाने चांगली दिली यापूर्वी तर केसरकरांनी आता तुम्ही एकवीस तारीख पर्यंत असं सांगता का की नाही भिनस तुम्ही झाला तर बरं होईल आता तुम्ही हा इंटरव्ह्यू घेतल्यानंतर कदाचित संदेश त्यांच्याकडे पोचला कारण का शेवटी त्यांच्या बरोबर विकासाच्या ह्या प्रवासामध्ये ते मंत्री राहिलेले आहेत आमदार राहिलेले आहेत सगळ्या बाबतीमध्ये ह्या घराण्यांनी त्यांच्याबरोबर उभे राहिलेले आहेत कधीही कुठली अपेक्षा ठेवली नाही राजकीय अपेक्षा बिलकुल ठेवली नाही समजलं ना तर माझं म्हणणं की आज जेव्हा ह्या घराण्यातून एक इच्छा व्यक्त केली असेल तर खरं म्हटलं तर बिनशंत पाठिंबा पा दिला पाहिजे होता किमान केसरकर साहेबांनी तरी ह्याचा सा विचार करायला पाहिजे होता बाकी सगळे ठीक आहे राजकीय विरोधक आहे ते सगळे विषय वेगळे आहे पण सावंत का, सावंतवाडीचा अस्मिता म्हणजे हे राजघराणं आहे आज आरोग्यापासून पाण्यापासून इतिहासाचे पूर्ण अभ्यास जर तुम्ही केला या शहरामध्ये शार, या सगळ्या व्यवस्था कोणी लावल्या या राजघराण्याच्याच माध्यमातून उपलब्ध झालेल्या आहेत मग आज जेव्हा त्यांच्या घरातले एक व्यक्तीने इच्छा व्यक्त केलेली आहे की आम्हालाही राजकारणामध्ये आणि उद्या विचार करा हा की राजघरणातले व्यक्ती उद्या नगराध्यक्ष पदावर बसली तर सावंतवाडीकरांचा विकास किती गतिमान पद्धतीने होईल प्लस त्या उच्च शिक्षित आहेत त्यांना समाजकारणाची आवड आहे प्रत्येक बाबती विषयाची त्यांना समज आहे तर ह्या सगळ्याचा विचार करून जे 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 सावंतवाडीवर सावंतवाडीवर प्रामाणिक पद्धतीने प्रेम करत असतील निस्वार्थ प्रेम करत असतील असतील त्यांनी खरं म्हणलं तर बिनशांत पाठिंबा स्वतःहून दिला पाहिजे होतं मी सगळ्या राजकीय पक्षांना आवाहन करीन सगळ्या राजकीय पक्षांना आवाहन करीन की तुम्ही बिनशांत पाठिंबा द्या तर ह्या घराण्याने आम्हाला जेवढं काही दिलं त्याला परतफेड करण्याची संधी अगर आम्हाला या निमित्ताने भेटत असेल तर अजून दोन दिवस आहेत प्रत्येकाने आपल्या पद्धतीने विचार करावा आणि द्यावा असं आपल्या माध्यमातून आव्हान करणे साहेब हे सावंतवाडी नगरपालिका बापूसाहेब महाराजांनी आपल्या कारकिर्दीत वसवलेले आहे सावंतवाडी शहराच्या विकासासाठी सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्हा अखंड जिल्हा असताना या जिल्ह्यात पहिलं शैक्षणिक महाविद्यालय बापूसाहेब महाराजांनी या ठिकाणी पंचम किमराज यांच्या नावाने सुरू केलं प्रगति, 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 जिल्लेला, जिल्लेला, आ, ही शैक्षणिक सगळी प्रगती सामाजिक प्रगती सांस्कृतिक प्रगती या जिल्ह्याला दुनी जिल्ह्याला ज्यांच्यामुळे लागली त्याची आज नाचून या ठिकाणी आहे ठिकाणीवाडीकर आणि हा जिल्हावासिया त्यांच्याकडे कोणत्या दृष्टीने पाहतील असं आपल्याला वाटतं एकंदरीत माझ्या दृष्टिकोनातून ही आपल्यासाठी एक अस्मितेची आणि स्वाभिमानाची गोष्ट आहे स्वतःच्या मुखातून सांगितलं की एवढं सगळं त्यांनी धडक आज सावंतवाडीला पायाभूत सुविधा असेल ओळख असेल ओळख देणारा हे राजघराणा आहे आणि राजघराण्यातून पुढे येऊन इच्छा व्यक्त करत असेल तर आपण कुठल्याही बाबतीचा विचार न करता आम्हाला मतदान करण्याची संधी भेटते ह्या पिढीला संधी भेटते आता उदाहरण अकरा महिने अगोदरच सन्मान्य राणेसाहेब खासदारकीसाठी उभे होते बरोबर कणकवली आणि मालवण सोडून राणे साहेबांच्या ना अजून बाकीच्या तालुक्यांनी कधीच मतदान केलं नव्हतं प्रत्येक जण काय विचार करत होतो त्या लोकसभेच्या मतदानाच्या वेळी के सावंतवाडीकर काय विचार करत होते कर का वेंगुर्लेकर काय विचार करत होते देवघर देवगड आम्हाला पहिल्यांदा साहेबांना मतदान करण्याची संधी भेटते त्याला आम्ही राजकारणाच्या पलीकडे जाऊन आम्ही मतदान करतो तीच भावना व्यक्त करण्याची ही निवडणूक आहे ज्या कुटुंबियांनी ह्या सावंतवाडीला एवढं काय दिलं आणि पूर्ण इतिहास ज्याला ज्याला कळतो ज्यांनी ज्यांनी वाचलेला आहे मी कृपया आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सावंतोडीकरांना विनंती करेन प्रत्येकाच्या हातामध्ये आज मोबाईल असतो गुगलवर जावं आणि पर पूर्ण माहिती ह्या राजघराण्याची वाचावी आपल्याही ज्ञानात भर पडेल पण ह्या कुटुंबियांनी आपल्यासाठी काय केलं हे कळ आपल्यालाही थोडं कळेल आणि ते अभ्यास झाल्यानंतर स्वतःहून आपण सगळ्या जणांनी जनतेने ही निवडणूक खरं म्हणलं तर हातात घेतली पाहिजे उत्स्फोर्त पद्धतीने बोलले पाहिजे नाही ताईंना येऊन बोललं पाहिजे काही तुम्ही प्रचार करू नका या खेळा आपण दोन तारखेला आम्ही तुम्हाला मतदान करतो तीन तारखेला नगराध्यक्ष म्हणून बसा आणि तुम्ही आपल्या सगळ्या अगोदरच्या सावंतवाडीचा विकास केला आज परत एकदा तुम्ही तो इतिहासाची अशी पुनरवृत्ती करा आम्ही सगळे ते सगळे सावंतवाडीकर तुमच्या बरोबर आहोत हे दाखवण्याची सांगण्याची आणि सिद्ध करण्याची संधी दोन तारखेला आपल्या हातात चालून आलेली आहे निसेर संदर्णार संदर्णार। मी समजूत काढणं एवढा मोठा कार्यकर्ता निश्चित पद्धती नाही आणि केसरकर साहेबांना राजघराण्याबद्दल मी सांगाव एवढा हो। मोठा आणि एवढा यो, अनुभवी निश्चित पद्धती नाही पण माझी ही भावना आहे वर्षानुवर्ष या हे राजघराणं अगर आपल्याला फक्त देतच आलेलं आहे कधीच काय मागितलं नाही कधीच काय राजकीय अपेक्षा ठेवली नाही कधीच काय कुठलीही निवडणूक आली आशीर्वाद मिळतो कुठलंही काम असेल विकासाचं कुठलंही काम असो मग त्याला तुम्ही विकास करताय ना आम्ही अशा अशा पद्धतीने आमच्या जमिनीवर तुम्हाला संधी देतो ही भावना हे लोक ठेवणारे लोक आहेत की नाही असं उदाहरण सावंतवाडीचं असं एक घर नाही तिथे तुम्हाला असं उदाहरण भेटणार नाही एक असा समाज नाही त्यांच्याकडे तुम्हाला ही भावना भेटणार नाही मग आम्हाला समजूत काढण्याची काय गरज वाचते उलट त्यांनी स्वतःहून येऊन त्यांना सांगितलं पाहिजे होतं की मी माझ्या पक्षाला तरी बाकीचं महाविकास आघाडीवाल्याला ना माहित नाही पण ते मुळात ते पण सावंतवाडी करत आहे ते अन्य आलेले नाही आहेत प्रत्येक आहे तो सावंतवाडी करत आहे मग प्रत्येकाने भावना व्यक्त करून आज एक निवडणूक अगर ह्या ना बिनशांत पद्धतीने पाठिंबा करून दिली तर त्याच्यामध्ये चूक आहे यांचा अधिकार आहे तू शिवसेने त्यावर तुम्हाला ठीक आहे पालक म्हटल्याने कसव चांगली गोष्ट आहे आठवण घडी करून दिली दिवस तुम्ही माहितला म्हणून मला पुढच्या पाच वर्षामध्ये आमच्या श्रद्धाशायी निवडून आल्यानंतर पहिल्या कुठले पाठ क्रमांकाच्या कामावर हात घालायचा हे मला आठवण करून दिल्याबद्दल मी आमच्या सहकारी मित्र पक्षाला मनापासून आभार मानतो पण मला मुळात त्याच्यात राजकारण करायचं नाहीये त्या ठाकरे थेटर ठाकरे सेनेवर ठीक आहे ठाकरे सेने आठवण करून दिली असली तरी म्हणून त्यांचेही मी आभार मानतो आणि त्यावेळी येणाऱ्या अडचणी मी तेव्हा एक आमदार होतो पण तरीही तरी मला ज्या काही अडचणी तेव्हा आल्या ते मी कधी ना कधी मी त्याच्या संदर्भात बोलून पण आज ती बोलण्याची आणि रडण्याची वेळ नाही मला पाच वर्षाची संधी या पुढे शंभरच्या निमित्ताने भेटत असेल तर थिएटर काय अजून खूप काय सावंतवाडीकरांना दाखवण्याची संधी आज जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझ्या हातात चालून आलेली आहे आणि त्यामध्ये काय काय चार ठिकाणी जिल्ह्याच्या निवडणुका होत आहेत त्यामध्ये कणकवलीमध्ये बीजेपीला शिंदेसेनेने असा पाठिंबा दिलेला काय सांगायला कारण तुमच्या विरोधात सगळे एकवटलेले पाहायला मिळाले मुळामध्ये आमच्या कणकवलीला कणकवलीसाठी हे नवीन नाही सन्मान्य साहेबांच्या कारकिर्दीमध्ये असंख्य वेळी सगळेजण एकवटलेले आहेत आणि तेव्हा तेव्हा आमच्या कणकोलीकरांनी राणे साहेबांच्या बाजूला नेहमी राहिलेलं आहे शेवटी साहेबांच्या कणकुलीची ताकद बघा जे कोणाला जमलं नाही शिंदे आणि ठाकरेंना एकत्र आणण्याचं ते राणे साहेबांच्या कणकुलीने करून दाखवलेलं आहे आणि दुसरी बाब अशी आहे कोणी कोणावर इलेक्शन लढावं ह्याच्याबद्दल मला काही आक्षेप नाही प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे प्रत्येकाने मनुसोक्त तिथे येऊन प्रचार शेवटी लोकशाही आहे आमची जनता सूज्ञ आहे लोकांनी शहर विकास आघाडी करावी एकत्र यावं बिलकुल मला त्याच्याबद्दल हरकत नाही प्रत्येकाला त्याचं स्वातंत्र्य आहे मी त्या सगळ्या गोष्टीचं स्वागत करतो शेवटी जनतेसमोर आम्ही सगळे मिळून आमच्या विकासाचाच अजेंडा घेऊन जाणार आहे मी तुम्हाला या आज ह्या निमित्ताने स्पष्ट करतो कुठेही माझ्या माध्यमातून किंवा आमच्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून कोणच वैयक्तिक टीका करणार नाही राजकीय टीका पण आम्ही करणार नाही आम्ही एवढंच आमच्या आमच्या भाषणातून आमच्या इंटरव्ह्यूतून आमच्या संवादातून तुम्हाला कळेल की आम्ही कणकोलीसाठी मालवणसाठी वेंगुर्ल्यासाठी आणि आमच्या सावंतवाडीसाठी विकास काय करू पाहतोय एवढंच आमच्या तोंडातून निघणार आहे कोणी कितीही आरोप करून देईल तुम्ही कितीही ब्रेकिंग न्यूज चालवा तुम्हाला काय पण आमच्यातून उत्तर तुम्हाला फक्त विकासाची भाषेतं मिळणार साहेब <laughs> साहेब साहेब रोहाटाने आणि शिवसेना शिंदेशेना एकंदरीत चारही ठिकाणी म्हणजे सावंतवाडी असेल मालवण असेल वेंगुर्ला असेल आणि कणकवलीमध्ये थोडस तुम्हाला चक्रविह अडकवण्याच्या दृष्टीने प्रयत्न केला पण तुम्ही चारही उमेदवार आता म्हटला म्हटलं जे कधी अपेक्षित लोकांना इतक्या नव्हतं राजघराण्याला इथे उमेदवारी देऊन तुम्ही सावंतला एक वेगळा पीस दिलाय वेंगुर्ल्याला गिरपजनचं काम आहे त्यांनी वेंगुर्ल्याला राज्यात आदर्श शहर बनवलं कणकोरला तुम्ही स्वतः आहात आणि जे समीर नानावडे करतायत आणि मालवण कसा पण भेदणार आहात तुम्ही तुम्हाला माझं पूर्ण नाव माहिती आहे ना नितेश नारायण राणे चक्रव्यूला कसं भेटणं हे नितेश नारायण राणे हे आम्हा लोकांना आम्ही त्याच्यात पी एच डी केलेली आहे आणि दुसरं तुम्हाला सांगतो भारतीय जनता पक्षामध्ये मी नसतो आम्ही नसतो भारतीय जनता पक्षाचे हे सगळे उमेदवार आहेत आमच्या प्रदेश अध्यक्षांनी आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि सगळ्या वरिष्ठांनी मिळून कोणाला कुठे उभं करायचं कोणाला काय संधी द्यावी कुठल्या कार्यकर्त्याला कशी झाली यासाठी आमचे जिल्हाध्यक्ष जी आहेत त्या त्या भागाचे आमचे निरीक्षक आहेत महिला मोर्चा म्हणून आमच्या स्वतःचा येत आम्ही सगळ्या जणांनी हे लोकांनी सामूहिक पद्धतीने आम्ही म्हणून या सगळ्या जणांना आपण आपल्या पद्धतीने उभं केलेलं आहे आणि जनतेसमोर आम्ही जातो शेवटी जनतेला ठरवायचं आहे कोणाला काय संधी द्यायची आहे साहेब सावंतवाडी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने आपण या ठिकाणी आला आहे सावंतवाडी शहरामध्ये प्रामुख्याने प्रश्न आहे आरोग्याचा आणि दुसरा आता शहराकडे झपाट्याने वाढत चाललेली लोकसंख्या आणि त्या आधारे पूर्वीचं जे ग्राविटी तत्वावर हो बापूसाहेबांच्या काळात जे धरण बांधलं गेलं आणि चिव्हाडीकडे येते ती जमीन साठवणूक पापी केली गेली त्यातनं जे पाणीपुरवठा होतो तो अद्यापपर्यंत त्याच ठिकाणून पाणीपुरवठा सुरू आहे केसरीतनं हे पुन्हा आपल्या कोणच्या धरणातनं सुरू आहे हे शहराला पाणी आता कमी पडते पूर्वी कसं चोवीस तास शहराला पाणी व्हाय असायचं आता शहराला काही वेळापुरते दोन दोन वेळा पाणी सोडलं जातं तर हे चोवीस तास पाण्याची मागणी केल्या निवडणुकीत पण सर्व सत्ताधारांनी सांगितलेलं विरोधकांनी पण सांगितलेलं आम्हाला मिळाले सत्ता तर करून आपण हे आरोग्याचा प्रश्न आणि पाण्याच्या प्रश्नावर भर देऊन तो सोडवण्याचा प्रयत्न करणार कोणी सोडवलं अगोदर संस्थाने केलाय नाही मी सांगत त्यांनी आरोग्याचा प्रश्न संस्थेने सोडवलं पाण्याचा प्रश्न सुरुवातीपासून हे संस्थेने केलं आज संस्थेच्या एक कुटुंबात सदस्य आज नगराध्यक्ष म्हणून बसलेलं आहे हे तुम्ही सांगण्याच्या या पत्रकार परिषदेमध्ये बसतो तुम्ही जे आज आपल्याला संधी आलेली आहे इतिहासाची पुनरुत्ती करण्याची जी संधी तिथून ते आज ह्या पिढीपर्यंत आज चालून आलेली आहे प्लस ताईंबरोबर सत्तेची जोड आहे पालकमंत्री त्यांच्या बरोबर आहे मुख्यमंत्री त्यांच्या बरोबर आहे आदरणीय पंतप्रधान त्यांच्या बरोबर आहे त्यांनी कुठलाही प्रस्ताव मंत्रालयावर पाठवला तर पालकमंत्री म्हणून मी मुख्यमंत्री म्हणून प्रधानमंत्री म्हणून आम्ही सगळे सगळे त्यांच्याबरोबर आहोत म्हणून त्या काळात सुरू केलेलं काम आता परत पुढच्या पिढी म्हणून आज ताईंना पुढे घेऊन जाण्याची संधी मिळालेली आहे आणि त्या निश्चित निश्चितपर्यंत करतील असा मला विश्वास आहे साहेब राजधानीतला उमेदवार तुम्ही इथे दिलाय मात्र त्यांच्या मराठी बोलण्यावरून ट्रोल केलं त्या मराठी <coughs> शिकण्याचा प्रयत्न तरी करताय आपल्या सावंतवाडी मध्ये आल्यानंतर लग्न त्यांचं झाल्यानंतर आज कोणी त्यांना बघून सांगणार नाही त्या सावंतांच्या नाही आहेत त्यांनी जी आपली संस्कृती स्वीकारलेली आहे भाषा शिकण्याचा प्रयत्न करतायत ह्याचं खरं म्हणलं तर कौतुक करायला पाहिजे कौतुक करायला पाहिजे हा मुळात प्रश्नच असता कामा नाही अन्य पण ज्या त्यांच्या बदनामीचे विषय मात्र म्हणजे निवडणुका येतील जातील पण आमच्या जिल्ह्यातल्या माता भगिनींच्या अशा पद्धतीचा अपमान निवडणुकीसाठी कोणी करू नये हे मी ह्या आपल्या निमित्ताने प्रत्येक राजकीय पक्षाच्या त्या त्या कार्यकर्त्यांना सांगेन मी दीपकजींना सांगेन तुमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना नेत्यांना समज द्या राजकार निवडणुका ह्या फक्त दोन तारखेपर्यंत आहेत पण कुठल्याही महिलेच्या बद्दल अशा पद्धतीचा अपमान आणि बदनामीचे विषय कोणीही करू नये एक लक्षात घ्या म्हणून ह्या बाबतीमध्ये तर बिलकुल आम्ही त्या गोष्टी सहन करणार नाही आणि हेचं उत्तर सावंतोळी करत देणार आहेत दोन तारखेला तुम्हाला वाटतं की जनता बघत नाहीये जनतेला कळत नाहीये कोण काही जे हे करतायत बदनामी करतायत कोण कुठून कुठून मेसेज पाठवले जात आहेत अहो त्या भाषा शिकण्यासाठी एवढं प्राय एवढ्या चांगल्या पद्धती मी तर बोलतो ते मराठी चांगली आहे शिकतायत बोलताय ह्याचं कौतुक झालं पाहिजे आज किती घरामध्ये त्या स्वतः जात आहेत दिवसातल्या शंभर शंभर घर ते करतायत त्या मला कौतुक करायला पाहिजे आपल्या घरात एक बहीण मुलगी अशा पद्धतीने अगर प्रयत्न करत आपल्या सिंधुदुर्गामध्ये त्या आल्या आहेत आपली संस्कृती त्यांनी स्वीकारली आहे याच्याबद्दल कौतुक करावं का टीका करावी चला बाबा मला प्रचाराच्या पण इच्छा संभू